लई लोक भिगवणला मासं खाया जाते ते, पण मासं खायची खरी मजा भिगवण मधनं राशीन रोडला दहा किलोमीटर हॉटेल प्रकाश मध्येच आहे. पैसे वसूल जेवण. ही आर एक्स कुणा कुणाला आवडली या. तिथं आपला फॉलोअर भेटला आणि मला म्हणतोय, बाई मी पण मटण प्रेमी. आम्ही आपला हायवेशीर फॅमिली बागात बसलो. बाई कसलं हाय स्पेशल चिकन रान, बाबो ही हाय स्पेशल मच्छी रान. आमच्या बारक्यानी चिकन मधली कोंबडीची मांडी उचलली आणि म्या मच्छी रान मधलं मुठभर मटेरियल बाहेर काढलं आणि तिला दणका उडवून. मच्छी रानचा नाद नाही, हे हातभर लांबकी चिलापी होती. जामदारला म्हणलं आता मटण खाया मजा वाटते या, पण बायकोला विचारून आलाय का घरी गेला मार खावा लागल, ती पण कुत्र्यागत. This is a special mutton ताट आणि दोन दोन पिलटीत मटण. फेमस राशीनच्या बाजारातलं अस्सल गावरान बोकडाचं मटण आहे. कसं शिजलंय जामदार म्हणतोय, असे तुमच्या आवडीची नळी मला आली आहे. <laughs> म्या म्हणलं आता हलगे लावून वरात काढू का आणि गावाला सांगू का नळी जामदारला आली म्हणून. म्या बाया मागे सरल्या आणि नुसतं मटणावर ताव दिला. पुढचा अर्धा तास मला मटणाशिवाय ताटाशिवाय रशाशिवाय काही दिसत नव्हतं. मी माझ्याच नादात मला एकच गाणं आठवलं, पेशल पेशल मटण पेशल मासं बी पेशल.